पुणे शहराच्या पूर्व भागात असणारी एक प्रसिद्ध तालीम म्हणजे साखळी पीर तालीम. अनेक जणांना प्रश्न पडतो की बाबा साखळी पीर हे असं का नाव? एकोणीसशे बावीस साली स्थापन झालेल्या या तालमीमध्ये एक पिराचं स्थान आहे आणि तत्कालीन मल्ल ज्यावेळेस या तालमीत व्यायाम करायचे, त्या तालमीमध्ये मल्लांना ज्यावेळेस दुखापत व्हायची तर त्या दुखऱ्या भागावर ही साखळी फिरवल्यानंतर ना ते दुखणं बरं होतं, अशी त्यावेळेस एक आख्यायिका होती. आणि आजही या तालमीमध्ये आपल्याला ही साखळी पाहायला मिळते. आजही अनेक मल्ल या तालमीत व्यायाम करतात आणि या साखळीवर असणारी श्रद्धा अजूनही तशीच आहे. प्रसिद्ध अशा गोवा मुक्ती संग्रामात या मंडळातील अनेक कार्यकर्त्यांचे मोलाचे योगदान होते, म्हणून या तालमीत असणाऱ्या मारुतीला राष्ट्रीय मारुती म्हणून संबोधले जाते. या मंडळाची खासियत म्हणजे या मंडळाच्या बाप्पाची मूर्ती. एकोणीसशे अडुसष्ट साली खास मल्ल स्वरूपातील मूर्ती बनवली ती कलाकार बेलसरकर यांनी. मूर्तीची विशेष गोष्ट म्हणजे बाबूभाई गाडीवाले या या मंडळाच्या मल्ल कार्यकर्त्याला मूर्तीसमोर पोजमध्ये उभं करून ही मूर्ती तयार करून घेतलेली आहे, असं आवर्जून या मंडळाचे वरिष्ठ कार्यकर्ते सांगतात. ही देखील तालमीला शोभेल अशीच एका मल्लावरून घडवून घेतलेली. अशाच अनेक किस्स्यांसाठी पुणे गणेश फेस्टिवलचे सोशल हँडल्स फॉलो करायला विसरू नका.